राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर नुकतीच महिला व बाल विकास विभागामार्फत देण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी थेट आदेश दिले आहेत, जेणेकरून लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती ती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची. लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता आम्हाला कधी मिळणार? एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणून एकवीसशे रुपये आमच्या बँक खात्यामध्ये नेमके कधी जमा होणार? अशा प्रकारचा प्रश्न सध्या राज्यभरात महिला विचारत आहेत. मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील अशा प्रकारचे प्रश्न अनेक महिलांनी विचारले. तेव्हा अशा सर्व महिलांकरिता एक मोठी गुड न्यूज पुढे आलेली आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार की मग एकवीसशे रुपये मिळणार याबाबत आता आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी एक धक्कादायक अपडेट अशी देखील पुढे आलेली आहे की काही महिलांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते म्हणून यापुढे केवळ पाचशे रुपयेच मिळणार आहे. होय मित्रांनो, काही निवडक महिलांना एप्रिल महिन्यापासून प्रत्येक महिन्याचा हप्ता हा पाचशे रुपयेच मिळणार आहे. मित्रांनो, ह्यांसारख्या अनेक अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. तसेच अशाच प्रकारच्या शासनाच्या विविध योजनांबद्दलची लेटेस्ट माहिती मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी असे वक्तव्य केले होते की लाडकी बहीण योजना सरकारला झेपण्यासारखी नाहीये. सरकारवर कर्जाचा डोंगर अशा योजनांमुळे दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तेव्हा अशा योजना सरकार चालवू शकत नाही, तेव्हा लाडकी बहीण योजना लवकरच बंद होणार अशा प्रकारची भविष्यवाणी राज ठाकरे यांनी केली होती. राज ठाकरे यांच्या ह्या वक्तव्यावर महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांना प्रश्न विचारल्यावर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना आदितीताई म्हणाल्या की आमचं सरकार जनतेची फसवणूक करणारं सरकार नाहीये. आम्ही आमचा दिलेला शब्द पाळणार म्हणजे पाळणार. जी आश्वासने आम्ही राज्यभरातील जनतेला निवडणुकीपूर्वी दिली होती त्या आश्वासनांची पूर्तता आमचं सरकार नक्कीच करणार. लाडकी बहीण योजना कुठल्याही कंडिशनमध्ये बंद होणार नाही असे वक्तव्य आदितीताई तटकरे यांनी केले आहे. सोबतच अशा जिल्ह्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे ज्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचे पैसे वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे आणि ह्या जिल्ह्यांमध्ये एकूण अठरा जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, दोन टप्प्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्हे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे निवडण्यात आलेले आहे त्या जिल्ह्यांमध्ये अशा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे ज्या जिल्ह्यांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात कमी लाभ मिळालेला आहे. मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पुणे आणि सातारा या अठरा जिल्ह्यांचा समावेश आहे.
तसेच उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्ता वितरित केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्हे कव्हर झाल्यानंतरच दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे. सोबतच काही बँकांना देखील हप्ता वाटपाकरिता प्राधान्य देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये पोस्टाची bank, bank of Maharashtra, State Bank of India, H D F C bank, I C I C I bank, Bandhan bank, I D B I bank, Punjab National bank यांसारख्या बँकांचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण लगेचच लाडकी बहीण योजनेविषयीच्या अन्य काही महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊया. मित्रांनो, काही लाडक्या बहिणींना यापुढे केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही अगदी योग्य ऐकलंय. काही महिलांना आता यापुढे पाचशे रुपयेच त्यांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणून मिळणार आहे. पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी शेतकरी महिला आहेत त्यांना पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत दरमहा एक हजार रुपयांचा आर्थिक लाभ मिळतो आहे. तेव्हा अशा सर्व महिलांकरिता आदितीताई तटकरे, ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आहेत, त्यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. त्या म्हणाल्या की यापुढे ज्या महिला पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत लाभार्थी असतील त्यांना केवळ पाचशे रुपयांचाच लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे, कारण ऑलरेडी हजार रुपये त्यांना ह्या योजनेद्वारे मिळत आहे आणि अधिक पाचशे रुपयांचा हप्ता त्यांना लाडकी बहीण योजनेद्वारे देखील मिळणार आहे, जेणेकरून पंधराशे रुपये दरमहा या महिलांना आर्थिक लाभ सरकारद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळवण्याकरिता राज्यभरातील लाडक्या बहिणींना आणखी काही महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. अनेक दिवसांपासून राज्यातील महिला एकवीसशे रुपयांच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या, मात्र त्यांच्या विश्वासाला तडा गेल्याचे समोर आले आहे, कारण अजून काही महिने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या हप्त्याकरिता प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्याची आर्थिक स्थिती सुधारू लागल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येईल अशा प्रकारचे वक्तव्य महायुती सरकारमधील नेते करताना दिसत आहेत. राज्याची आर्थिक स्थिती सुधारू लागल्यानंतरच लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येईल, एकवीसशे रुपयांचा हप्ता पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात येईल आणि ह्या प्रकारची अधिकृत घोषणा महायुती सरकारद्वारे करण्यात येईल आणि मग दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचवीसशे रुपयांचा हप्ता आणि मग तीन हजार रुपयांपर्यंतच्या हप्त्यापर्यंत देखील लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे, अशा प्रकारचे वक्तव्य महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी केले आहे. सोबतच मंत्री गिरीश महाजन यांनी देखील लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये महिलांना कधी मिळणार असा सवाल त्यांना केला गेला, ज्याचे उत्तर देताना गिरीश महाजन म्हणाले की पुढील पाच वर्षांमध्ये कधीही आणि केव्हाही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. स्पष्टपणे बहुमत असल्याने सरकार पाच वर्षे काम करणार हे तर नक्की आहे, तेव्हा कधीही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होऊ शकते असे महत्त्वाचे विधान गिरीश महाजन यांनी केले आहे.
मित्रांनो, आता वळूया नेक्स्ट अपडेटकडे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबतची ही एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, अनेक महिलांना मागील वर्षी गॅसचे पैसे मिळाले नाही. आतापर्यंत अशा अनेक महिला आहेत ज्यांना अजूनही गॅसचे पैसे मिळालेले नाहीये. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाकाठी तीन गॅस सिलेंडरची सबसिडी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. मागील वर्षी बारा नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये किंवा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्या महिलांपैकी काही महिलांच्या बँक खात्यामध्ये हे गॅसचे पैसे आले. मात्र अनेक अशा देखील महिला आहेत ज्यांना अजूनही हे पैसे मिळालेले नाहीये. तेव्हा त्या महिलांना गॅसचे पैसे कधी मिळणार आणि ते पैसे मिळवण्याकरिता त्यांना काय करावे लागणार याबाबत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता अन्नपूर्णा योजनेचे पैसे देखील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये येण्यास लगेचच सुरुवात होणार आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपानंतर आता अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना देखील गॅसचे पैसे मिळणार आहे. मात्र त्याकरिता काही महत्त्वाची कामे या महिलांना करावी लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ह्या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्या महिलांचे ह्या योजनेच्या लाभार्थी यादीत नाव येतं त्या सर्व महिलांनी सर्वप्रथम एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्यांनी गॅस सिलेंडरचं कनेक्शन स्वतःच्या नावावर करून घ्यायचं आहे. जर घरातील पुरुषाच्या नावे गॅस सिलेंडरचे कनेक्शन असेल तर मग ह्या गॅस सिलेंडरची सबसिडी किंवा हे पैसे तुम्हाला मिळू शकणार नाही. ह्या योजनेचा महत्त्वाचा निकष हाच आहे की घरातील महिलेच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन असावे. तेव्हा जर तुम्ही अशा महिलांमध्ये येत असाल ज्यांनी अजूनही स्वतःच्या नावावर गॅस कनेक्शन केले नसेल तर लवकरात लवकर ही एक प्रक्रिया पूर्ण करून घ्या. त्यानंतरचं दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. मित्रांनो, अजून देखील अनेक अशा महिला आहेत ज्यांनी अजूनही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आहे. ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केल्याखेरीज तुम्हाला गॅस सिलेंडरची सबसिडी तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार नाही. ही एक महत्त्वाची अपडेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तेव्हा मित्रांनो, ही दोन महत्त्वाची कामे लगेचच पूर्ण करून घ्या. मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या आणि अन्नपूर्णा योजनेविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. तेव्हा या व्हिडिओला लाईक करून चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.